नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. राज्यातील एक लाख चोवीस हजार सातशे पंधरा पूरबाधित शेतकऱ्यांना राज्य शासनाकडून सुमारे एकोणसत्तर कोटी रुपयांचा निधी मंजूर. साखर कारखान्यांनी ऊस तोडणी वाहतूक कामगारांचा डेटाबेस तयार करावा. ऊस तोडणी मजुरांसाठी रेशन पुरवठा, मुलांच्या शिक्षणाबरोबरच बाल संस्कारगृह सुरू करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. Kolhapur आतील प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग संस्थेत नोकर भरतीमधील भ्रष्टाचार, एकाधिकारशाही, सभा टाळणं या अनागोंदी विरोधात लोककल्याण फाउंडेशनची जोरदार निदर्शनं. दोन ऑक्टोबरपर्यंत राज्यातील सर्व जिल्ह्यात दमदार पाऊस होण्याचा हवामान खात्याचा अंदाज. रविवारपासून पावसाचा जोर वाढणार. आणि श्री अंबाबाई मंदिरातील गरुड मंडपाचं वैभव पाहण्यासाठी भाविकांना चार महिने करावी लागणार प्रतीक्षा. जानेवारी दोन हजार पंचवीस पासून गरुड मंडपाच्या नूतनीकरणाला होणार सुरुवात.